वित्तीय बाजाराचं महत्त्व किंवा आवश्यकता काय आहे या घटकाचा अभ्यास केलेला होता. त्यानंतर वित्तीय बाजाराचा अभ्यास करत असताना वित्तीय बाजाराचं प्रामुख्यानं प्रमुख दोन गटात वर्गीकरण केलेलं होतं, ते म्हणजे नाणे बाजार आणि भांडवल बाजार. नाणे बाजार म्हणजे काय, नाणे बाजाराचं वैशिष्ट्य याचा अभ्यास यापूर्वी केलेला होता. यानंतर आपण वित्तीय बाजारातील असणारा दुसरा घटक भांडवल बाजार याचा अभ्यास यापूर्वीच्या तासाला केला होता. त्यामध्ये भांडवल बाजार म्हणजे काय, भांडवल बाजाराचे असणारी वैशिष्ट्ये काय आहेत आणि भांडवल बाजाराची साधनं काय आहेत या घटकाची सविस्तर चर्चा केलेली. आता भांडवल बाजार म्हणजे ज्या बाजारात उद्योग समूहासाठी व्यवसायासाठी लागणारा मध्यम आणि मध्यम व दीर्घ मुदतीच्या निधीची देवघेव केली जाते, वित्तीय साधनांची देवघेव केली जाते, त्याला भांडवल बाजार असं म्हणलं जातं. म्हणजे भांडवल बाजारामध्ये प्रामुख्यानं मध्यम मुदत आणि दीर्घ मुदतीसाठी निधीची देवघेव केली जात असते. त्या दृष्टीनं साधारणतः भांडवल बाजारातील निधीची देवघेव किंवा प्रामुख्यानं कर्जाच्या साधनांची देवघेव ही एक वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी आहे. आता त्या ठिकाणी आपण भांडवल बाजाराचा अभ्यास करत असताना प्रामुख्यानं उद्योग व्यवसायाची दीर्घकालीन भांडवलाची गरज भागवण्याचं काम हे देशाच्या भांडवल बाजारातून केलं जात असतं. यामध्ये जो गुंतवणूकदार करणारा गुंतवणूकदार वर्ग आहे तो आणि जो कर्ज घेणारा कर्जदार वर्ग आहे त्यांच्यात मध्यस्थामार्फत दुवा साधला जातोय आणि मध्यस्थाद्वारे एका निश्चित अशा ठिकाणी भांडवल बाजाराच्या व्यवहाराची पूर्तता केली जाते. आता या भांडवल बाजाराचा अभ्यास केल्यानंतर आपण भांडवल बाजाराचे जे विविध प्रकार आहेत या प्रकारांचा अभ्यास या ठिकाणी करायचा. आता भांडवल बाजाराचा अभ्यास करत असताना भांडवल बाजारात जी साधनं वापरली जातात ही प्रामुख्यानं दीर्घ मुदतीच्या दृष्टीनं मग सार्वजनिक ठेव असेल, बंधपत्र असेल, कर्जरोखे असतील, औद्योगिक कंपन्यांच्या प्रतिभूती असतील, सरकारी प्रतिभूती असतील, यासारख्या विविध साधनाद्वारे वित्तीय बाजाराचे भांडवल बाजारातील निधीची देवघेव केली जाते. आणि या दृष्टीनं भांडवल बाजारामध्ये जी सुरक्षितता आहे या सुरक्षिततेच्या आधारे भांडवल बाजाराचे पुन्हा विविध प्रकार दिसून येतात. आता सुरक्षितता अशा अर्थाने म्हटली जाते की भांडवल बाजारात निधीची जी देवघेव केली जात असते म्हणजे तो गुंतवणूकदार करणारा गुंतवणूक वर्ग आहे याची अपेक्षा असते की मला माझी गुंतवणूक सुरक्षित राहिली पाहिजे आणि त्याचबरोबर मला चांगल्या पद्धतीचा परतावा मिळाला पाहिजे. आणि मग सुरक्षितता आणि परताव्याच्या दृष्टीने विचार करत असता भांडवल बाजाराचे प्रमुख दोन प्रकार दिसून येतात. एक सरकारी प्रतिभूतीचा बाजार आणि दुसरा औद्योगिक प्रतिभूतीचा बाजार. यालाच काही वेळेला या दोन्हीमध्ये जर जोखमीचा विचार केला, सुरक्षिततेचा विचार केला तर सरकारी प्रतिभूतींचा बाजार हा गुंतवणूकदाराच्या दृष्टीनं सुरक्षित असतोय, यामध्ये जोखीम कमी असते. तर औद्योगिक प्रतिभूतीच्या बाजारामध्ये जोखीम जास्त असते, एक प्रकारची असुरक्षितता असते. आता सरकारी प्रतिभूतींचा बाजार म्हणजे काय, तर ज्या बाजारात प्रामुख्यानं देशातील जी शासन व्यवस्था असते ही शासन व्यवस्था स्वतःच्या निधीची गरज भागवण्यासाठी ज्या शासकीय प्रतिभूतींची खरेदी विक्री केली जात असते, शासकीय प्रतिभूतींचे विक्री करून निधी उभारणारा जो बाजार असतोय त्याला सरकारी प्रतिभूतींचा बाजार असं म्हटलं जात असतं. आता सरकारी यंत्रणा बघत असताना अगदी आपण आपल्या ग्रामपंचायत पासून ते केंद्र सरकारपर्यंत जी आपली शासन व्यवस्था आहे या सगळ्याचा समावेश सरकारमध्ये केला जातो. मग तुमची ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, महाराष्ट्र शासन म्हणजे राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, आपल्याकडे प्रामुख्यानं सरकारी प्रतिभूतीचे विक्री प्रामुख्यानं आपल्या देशात राज्य सरकार आणि केंद्र सरकार करते. परदेशात काही महानगरपालिका सुद्धा आपल्या निधीची गरज पूर्ण करण्यासाठी आपल्या काही प्रतिभूतींची विक्री करते. या पद्धतीचा प्रयोग आपल्या देशात, आपल्या राज्यात पुणे महानगरपालिकेने केलेला होता. म्हणजे ही जी शासन व्यवस्था आहे या शासन व्यवस्थेला विविध करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी लागतो. पायाभूत सुविधा निर्मितीसाठी असेल किंवा अल्पकालीन सुविधेसाठी, अत्यावश्यक सुविधेसाठी सुद्धा यांना निधी लागतोय आणि हा निधी दीर्घकालीन असतो. आता तुम्ही म्हणाल आपत्तीकालीन किंवा अल्पकालीन म्हणजे काय? यावर्षी आपल्या देशात म्हणजे संपूर्ण जगात कोरोनाची साथ आलेली होती आणि मग या कोरोनाच्या साथीमध्ये समाजातील लोकांचं हितरक्षण व्हावं, त्यांची जीवितहानी टाळली जावी या दृष्टीनं संपूर्ण जगानं प्राधान्य दिलं ते आरोग्य सेवेला, आणि यासाठी लागणारा निधी उपलब्ध व्हावा या दृष्टीनं शासनानं काही योजना केलेली आहे. मग आपल्या देशात पंतप्रधान सहाय्यता निधी असेल, मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल, आता याच्यात जो निधी गेला जातोय हा बिनपरतीचा असतो, हा निधी परत मिळत नाहीये. त्याच पद्धतीनं याच्यावर कोणत्याही प्रकारचा परतावा मिळत नाही.
पण काही पायाभूत सुविधा निर्माण व्हाव्यात, दीर्घकालीन भांडवल निर्मिती व्हावी या दृष्टीनं शासन अनेक प्रकारच्या प्रतिभूतींची विक्री करत असते. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर महाराष्ट्र सरकारनं जलसिंचन सुविधेसाठी लागणारा निधी उपलब्ध व्हावा या दृष्टीनं कृष्णा खोरे विकास महामंडळाचे बॉन्ड्स विक्रीला काढलेले. त्याच पद्धतीने केंद्र सरकारनं सांगायचं झालं तर केंद्र सरकारनं कोकण रेल्वेच्या उभारणीसाठी कोकण रेल्वेसाठी बॉन्ड काढलेले. आज नाबार्ड सारखी संस्था जी केंद्र सरकारच्या अखत्यारीत काम करते, या संस्थेमार्फत पायाभूत सुविधेसाठी मोठ्या प्रमाणात निधी खर्च केला जातोय आणि मग हा निधी प्रामुख्यानं शासन आपल्याकडे प्रतिभूतींची, प्रामुख्यानं या प्रतिभूती आपल्याकडे ज्या आहेत त्या बॉन्डच्या स्वरूपात असतात, बॉन्ड विक्रीला काढले जातात. आता यामध्ये जर आपण प्रामुख्यानं बघितलं तर सरकारी प्रतिभूतीचा बाजार हा अतिशय सुरक्षित मानला जातोय, कारण शासनावर जनतेचा विश्वास असतो. ज्या वेळेला शासनावरचा जनतेचा विश्वास निघून जातोय त्यावेळी तिथं क्रांती झालेली दिसून येते. आणि म्हणून शासनाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन अनेक गुंतवणूकदार, अनेक बचत असणारे बचतदार आपला निधी या कर्जरोख्यात, या प्रतिभूतीमध्ये गुंतवतो. आज केंद्र सरकारनं मध्यंतरी गोल्ड बॉन्ड आणले, कारण का भारतीयांना सोन्याची हौस जास्त आहे, पण सोनं खरेदी केल्यानंतर त्याची सुरक्षितता राहत नाही. म्हणून शासनानं त्या पद्धतीचे बॉन्ड आणले होते की तुम्ही आता ज्या दरानं सोनं असेल त्या पद्धतीचा बॉन्ड घ्यायचा, त्याच्यावर तुम्हाला निश्चित काय असेल ते 5% 6% व्याज मिळणार, प्लस ज्यावेळेस तुम्ही हा बॉन्ड परत करशील त्यावेळेस जो सोन्याचा दर असेल त्यानुसार त्याचे पैसे तुम्हाला परत केले जातील. अशा पद्धतीचे बॉन्ड आज आपल्याकडे बघितलं राष्ट्रीय बचत प्रमाणपत्राची मोठ्या प्रमाणात विक्री केली जाते, नॅशनल सेव्हिंग स्कीम म्हटलं जातं, NSS. अनेक पोस्टाच्या योजना आहेत, त्यामध्ये गुंतवणूकदारांना आवाहन केलं जातं, त्याचा व्याजदर कमी असतो पण पैशाची सुरक्षितता 100% असते आणि म्हणून याला सुरक्षित बाजार सुद्धा म्हटलं जात असते, कमी जोखमीचा बाजार म्हटलं जात असते, त्याचं उत्पन्नाचं प्रमाण, परताव्याचं प्रमाण कमी असतं. आणि म्हणून प्रामुख्यानं देशाला पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी लागणारा निधी उपलब्ध व्हावा या दृष्टीनं भांडवल बाजारातील पहिला प्रकार सांगितला जातो तो सरकारी प्रतिभूतींचा बाजार. यामध्ये प्रामुख्यानं जे सरकार नावाची घटक असते, शासन व्यवस्था असते, या शासन व्यवस्थेकडनं प्रतिभूतीची विक्री केली जाते. आता यानंतर असणारा दुसरा सांगितला जातोय तो औद्योगिक प्रतिभूतीचा बाजार.
आज समाजात अनेक मोठमोठ्या कंपन्या, अनेक उद्योगधंदे आहेत आणि या उद्योगधंद्यांना किंवा औद्योगिक कंपन्यांना समाजातील सार्वजनिक क्षेत्रातील ज्या कंपन्या आहेत, ज्याला आपण पब्लिक लिमिटेड आणि प्रायव्हेट लिमिटेड म्हणून संबोधलं जातो, म्हणजे ज्या उद्योगात शासनाचा सहभाग नाहीये असे जे उद्योग आहेत या सगळ्याचा समावेश औद्योगिक प्रतिभूतींच्या बाजारात केला जातोय. म्हणजे औद्योगिक जगताला लागणारा निधी उपलब्ध व्हावा, त्यांची भांडवलाची गरज भागवली जावी, या दृष्टीनं औद्योगिक बाजार हा महत्वाचा मानला जातो. आता औद्योगिक बाजार जो आहे हा बाजार सरकारी प्रतिभूती बाजाराशी तुलना करता अधिक जोखमीचा असतो. औद्योगिक बाजारामध्ये गुंतवणूकदाराला जोखीम घ्यावी लागते. आता ही जोखीम कोणती असते? तर सगळ्यात पहिली जोखीम असते त्यानं केलेली गुंतवणूक सुरक्षित राहील याची खात्री नाही. म्हणजे समजा तुम्ही औद्योगिक प्रतिभूतीच्या बाजारात काही गुंतवणूक केली असेल तर तुमचे ते पैसे समजा तुम्ही 10,000 रुपये गुंतवले, कालांतरानं तुमचे 10,000 रुपये परत मिळतील याची हमी नाहीये. 10चे 1 रुपये मिळाला नाही तर 10 लाख मिळेल. म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जोखीम असते आणि या जोखमीचा परिणाम म्हणून औद्योगिक बाजारातील परताव्याचं प्रमाण जास्त असणं मुश्किल. झाला तर भरमसाठ नफा होतोय, झाला तर भरमसाठ तोटा होतोय. काय वेळेला केलेली गुंतवणूक पूर्णतः पाण्यात जात असते, पूर्णतः गुंतवणूक बुडवते. म्हणजे औद्योगिक क्षेत्रामध्ये एक प्रकारची अनिश्चितता असते आणि अनिश्चितता असल्यामुळं या ठिकाणी मिळणारा परतावा सुद्धा अनिश्चित असतोय. मिळाला तर भरमसाठ फायदा मिळू शकतोय, नफा होऊ शकतोय किंवा तोटा सुद्धा होऊ शकतो. आता हा जो औद्योगिक बाजार आहे या औद्योगिक बाजारामध्ये सुद्धा पुन्हा आपल्याला काही गोष्टी दिसून येतात. म्हणजे औद्योगिक बाजारात भांडवल उभारणी करत असताना ज्या औद्योगिक संस्था असतात, उद्योग जगतातल्या कंपन्या असतात, त्या प्रथम आपल्या भागांची विक्री करू शकतात, ज्याला IPO म्हटलं जात असतं, इनिशियल पब्लिक ऑफर. म्हणजे ज्या वेळेला कंपन्या नवीन असतात आणि या नवीन कंपन्या स्वतःच्या भांडवलाची गरज भागवण्यासाठी ज्या वेळेला समहक्काचे भाग विक्रीला करते, ज्याला भाग बाजाराच्या भाषेत IPO म्हटलं जात असतं, इनिशियल पब्लिक ऑफर, प्राथमिक सार्वजनिक भाग विक्री असा त्याचा अर्थ आहे. हा या प्रतिभूतीच्या बाजारात सुद्धा प्रामुख्याने दोन प्रकार दिसतात. एक मालकीच्या प्रतिभूती आणि कर्जाऊ. म्हणजे ज्या बाजाराच्या प्रतिभूती विकल्या जातात, ज्या प्रतिभूतीच्या आधारे जर सांगायचं झालं तर समजा कंपनीने समहक्क भागाची विक्री केली असेल, अग्रहक्क भागाची विक्री केली असेल, तर हे भांडवल त्या कंपन्याकडे परत मिळणार नसतं. कंपन्याने एकदा भागाची विक्री केली की या भागाचे पैसे कंपन्या हयात वापरत असतात, ते परत मिळत नसतात. आणि दुसरा प्रकार सांगितला जातोय औद्योगिक प्रतिभूतीमध्ये कर्जाऊ भांडवलाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केली जात असते. आता कर्जाऊ भांडवल म्हणजे काय, तर कंपनीने कर्जरोख्याची विक्री केली असेल, कंपनीने परस्पर सहायता निधीची विक्री केली असेल, कंपन्यांनी बंधपत्राची विक्री केली असेल, कंपन्यांनी ठेवी स्वीकारली असतील, या ज्या प्रतिभूती आहेत या कर्जाऊ बाजाराच्या असतात. आता औद्योगिक प्रतिभूतीचा बाजार बघत असताना या औद्योगिक प्रतिभूतीच्या बाजारात सुद्धा पुन्हा दोन प्रकार दिसतात, एक प्राथमिक बाजार आणि दुसरा दुय्यम बाजार. आता प्राथमिक बाजार म्हणजे काय, तर ज्या बाजारात कंपन्या किंवा गुंतवणूकदार संस्था थेट गुंतवणूकदारांना आपल्या प्रतिभूतींची विक्री करतात तेव्हा त्याला प्राथमिक भाग बाजार असं म्हटलं जातं. म्हणजे प्राथमिक भाग बाजारामध्ये होणारा व्यवहार हा प्रामुख्यानं कंपनी आणि गुंतवणूकदार यांच्यात होत असतो. म्हणजे ज्या वेळेला उद्योग समूह, उद्योग संस्था किंवा देशातील कंपन्या स्वतःच्या भांडवलाची गरज भागवण्यासाठी थेट गुंतवणूकदारांना विक्री केली जाते त्या बाजाराला प्राथमिक बाजार असं म्हटलं जातं. या ठिकाणी कर्ज घेणारा ह्या कंपन्या असतात, तर गुंतवणूक करणारा हा गुंतवणूकदार असतो, थेट यांच्यात संबंध होत असतो आणि म्हणून त्याला प्राथमिक बाजार किंवा प्राथमिक भाग बाजार किंवा प्राथमिक भांडवल बाजार असं सुद्धा याला उल्लेख केला. म्हणजे या ठिकाणी विक्रेता जो आहे तो प्रामुख्यानं देशातल्या कंपन्या असतात. या कंपन्या आपल्या प्रतिभूतींची विक्री थेट गुंतवणूकदारांना करतात आणि म्हणून याला प्राथमिक भाग बाजार म्हणलं जातं. तर याच्यातलाच प्रतिभूतीतला दुसरा भाग बाजार सांगितला जातोय दुय्यम बाजार. आता दुय्यम बाजारमध्ये काय, तर या ठिकाणी गुंतवणूकदार आणि गुंतवणूकदार यांच्यात व्यवहार होतो. म्हणजेच या बाजारात प्रत्यक्ष ज्या प्रतिभूतींची कंपन्यांनी विक्री केलेली आहे, विकलेल्या प्रतिभूतींची खरेदी विक्री या ठिकाणी होत असते. म्हणजे या ठिकाणी नवीन कंपनी आपल्या प्रतिभूती विक्रीला काढत नाही. प्रतिभूती ज्यावेळेला कंपनी विक्री करते त्यावेळेला त्याला प्राथमिक भाग बाजार म्हणलं जातं. म्हणजे या ठिकाणी प्रतिभूतीचे विक्रेता ही कंपनी असते. कंपनी थेट आपला प्रतिभूती, मग ती कोणतीही असेल, शेअर्स असतील म्हणजे समग्र भाग असतील, अग्रहक्काचे भाग असतील, कर्जरोखा असेल, ठेवपावते असतील किंवा बंधपत्र असतील, विकणारा घटक हा कंपनी असते, खरेदी करणारा गुंतवणूकदार असतो. पण दुय्यम बाजारात मात्र ज्या प्रतिभूती प्रत्यक्ष अगोदर बाजारात विकलेल्या आहेत अशा प्रतिभूतींची पुन्हा खरेदी विक्री होत असते. म्हणजे या ठिकाणी कंपनी आपला प्रतिभूती विक्री करत नाहीये, कंपनी आपले दस्तऐवज विकत नाहीये, तर विकतय कोण? ज्यांनी पूर्वी गुंतवणूक केली. म्हणजे थोडक्यात आपण जर भाग बाजारात रोजची जी खरेदी विक्री होत असते, तेजी मंदीची आवर्तनं निर्माण होत असतात ती याच्यामुळे. भाग बाजारामध्ये होणारे चढ उतार हे प्रामुख्यानं गुंतवणूकदारांच्या खरेदी विक्रीतून होत असतात, किंवा ज्याला साध्या सोप्या भाषेत सट्टेबाजीचे व्यवहार जे केले जातात हे सट्टेबाजीचे व्यवहार दुय्यम भाग बाजारात होतात. कारण का या प्रतिभूती पूर्वी कंपन्यांनी विकलेल्या असतात, कंपन्यांचा व्यवसाय चाललेला असतोय, पण प्रत्यक्ष भांडवल बाजारामध्ये भाग बाजारामध्ये जे रोज आपण बघतोय, तर तुम्ही रोजच्या रोज भाग बाजार बघितला, आता काल बातमी होती भाग बाजार कोसळला. का कोसळला? तर ब्रिटनमध्ये पुन्हा कोरोनाची दुसरी साथ चालू झाली, घातकी आहे. लगेच आमच्या शासनानं निर्णय घेतला, काल तातडीची बैठक झाली आणि आपल्या राज्यात संध्याकाळची संचारबंदी लागू. म्हणजे जगात कुठंही काय घडलं, आज संपूर्ण जग ही भांडवल बाजारा दृष्टीने एक झालं, किंवा देशात कुठं काय घडलं तरी बाजारातील दराचे परिणाम या दुय्यम बाजारात जास्त होतात. अतिशय सेन्सिटिव्ह म्हटलं जातं. म्हणजे कुठेही काय झालं तर त्याचा परिणाम या बाजारात होतोय आणि म्हणून दुय्यम बाजारात मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होत असते. दस्तवस्तूच्या किंवा प्रतिभूतीच्या विक्रीच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होतो.
आता औद्योगिक प्रतिभूतींच्या बाजाराचे गुंतवणूकदार करणारे असतात. हे गुंतवणूकदार प्रामुख्यानं बाजारातील प्रतिभूतींच्या किमतीतील जो चढ उतार असतोय, या चढ उताराच्या आधारे स्वतःचा नफा मिळवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिभूतीची खरेदी विक्री होत असते आणि खरेदी विक्रीच्या दरातील जो फरक आहे त्या फरकातून गुंतवणूकदार आपला नफा शोधण्याचा प्रयत्न करत असतो. पण सरकारी प्रतिभूतीचा जो बाजार आहे, या ठिकाणचे गुंतवणूक करणार असतात, हे गुंतवणूकदार शक्यतो ज्यांना सुरक्षितता पाहिजे आहे, ज्यांना नियमित स्वरूपाचं व्याज रूपानं उत्पन्न पाहिजे आहे, त्यांच्या दृष्टीनं हा बाजार महत्वाचा मानला. जे बाजारातील जोखीम घ्यायला तयार आहे, या जोखीम घेण्याच्या दृष्टीनं औद्योगिक प्रतिभूतीचा बाजार हा महत्वाचा मानला. आता आपण प्रतिभूतींचा बाजार बघितल्यानंतर आपण बऱ्याच वेळेला या दोन्हीचा तुलनात्मक अभ्यास आपल्याला विचारला जातोय किंवा प्राथमिक बाजार दुय्यम बाजारचा फरक विचारला जातोय किंवा भांडवल बाजार आणि नाणे बाजार याच्यातला फरक विचारला जातो. आपण जर परीक्षेच्या दृष्टीने बघितलं तर परीक्षेच्या दृष्टीने या टॉपिकवर, या प्रकरणावर बऱ्याच वेळेला फरक स्पष्ट करायला जास्त प्राधान्य दिलं जातं. बऱ्याच वेळेला म्हणतोय, कायमस्वरूपी विचारलं जाईल असं नाहीये, कारण का इतर स्वरूपाचे प्रश्न सुद्धा याच्यात नाही. आता त्या दृष्टीनं नाणे बाजार आणि भांडवल बाजाराचा फरक जर बघायचा झाला किंवा सरकारी प्रतिभूतींचा बाजार आणि औद्योगिक प्रतिभूतींचा बाजाराचा फरक बघायचा झाला तर किमान आपल्याला 6 मुद्दे त्याच्यातले आले पाहिजेत. 5 मुद्दे 5 मार्क आहेत, किमान 5 मुद्दे पाहिजेत. एखादा मुद्दा जरी चुकला तरी दुसरा जादा असावा म्हणून तुम्ही परीक्षेत फरक स्पष्ट करा हा प्रश्न सोडवत असताना जरी 5 मार्काला असले, किमान 5 मुद्दे अपेक्षित असले तर मी मुद्दे फरकाचे लिहित असताना किमान 6 पेक्षा एखादा जादा असला तरी चालतो. त्याचा फायदा काय होतोय, एखादा मुद्दा जरी चुकला तर बाकी 5 मुद्दे बरोबर येतात आणि 5 मुद्दे बरोबर तर किमान 4 मार्क पडायला अडचण येत नाही. आता नाणे बाजार आणि भांडवल बाजाराचा फरक सांगत असताना त्याचं काय सांगितलं जातंय, अर्थ अल्प मुदतीच्या निधीची देवघेव करणारा बाजार हा नाणे बाजार, तर मध्यम आणि दीर्घ मुदतीच्या निधीची देवघेव करणारा बाजार हा भांडवल बाजार.
नाणे बाजाराला निश्चित असं स्थान नाहीये, हा कधीही कुठेही होऊ शकतो. भांडवल बाजाराला मात्र निश्चित असं स्थान आहे. नाणे बाजारचा कालावधी हा अल्प कालावधी असतोय, एक दिवसापासून एक वर्षापर्यंत. तर भांडवल बाजाराचा कालावधी हा मध्यम किंवा दीर्घ कालावधी म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त कालावधीची देवघेव केली जाते. नाणे बाजारात जोखीम कमी असते, भांडवल बाजारात जोखीम जास्त असते. नाणे बाजारातील मिळणारा परतावा हा अल्प स्वरूपाचा असतोय याच्याशी तुलना करता भांडवल बाजाराशी. तर भांडवल बाजारात मिळणारा परतावा जास्त स्वरूपाचा असतो. नाणे बाजारातील गुंतवणुकीचा कालावधी अल्प असतोय, भांडवल बाजारातील गुंतवणुकीचा कालावधी हा दीर्घ कालावधीचा असतो. नाणे बाजारामध्ये प्रामुख्यानं अल्पमुदतीच्या प्रतिभूतींची म्हणजे त्या ठिकाणी प्रामुख्यानं व्यापारी कर्ज जे असतंय किंवा हुंडीचे व्यवहार जे असतात किंवा अल्पमुदतीचे कर्ज देण्याच्या वित्तीय संस्था असतात त्यांचं योगदान महत्वाचं असतं. तर भांडवल बाजारामध्ये प्रामुख्यानं गुंतवणूकदार आणि कंपन्या त्यांचं योगदान जास्त. या ठिकाणी प्रामुख्यानं सरकारी हुंडी असेल, ट्रेझरी बिल असतील, व्यापारी हुंडी असेल, वचनचिठ्ठी असेल किंवा व्यापारी कर्ज असेल, या साधनाचा वापर नाणे बाजारात केला जातोय. तर भांडवल बाजारामध्ये जी साधनं असतात ही साधनं प्रामुख्यानं समहक्क भाग असतील, अग्राहक भाग असतील, बंधपत्र असतील, ठेवपावती असतील, मग जागतिक ठेवपावती असेल, अमेरिकन ठेवपावती असेल, GDR EDR म्हटलं जात आहे, किंवा बॉन्ड सारखा प्रकार असेल, या साधनांचा वापर भांडवल बाजारात जास्त केला जातो. म्हणजे आपण हे या दोन्हीतला फरक बघितला. याच पद्धतीने फरकाचा दुसरा प्रश्न निघतो तो म्हणजे सरकारी प्रतिभूतीचा बाजार आणि औद्योगिक प्रतिभूतीचा बाजार. याच्यावर सुद्धा आपल्याला फरक विचारला जाऊ शकतो. आता या फरकाच्या दृष्टीने जर सांगायचं झालं तर सरकारी प्रतिभूतीचा बाजार, ज्या बाजारात सरकारी प्रतिभूतींची विक्री केली जाते, खरेदी विक्री होते, त्याला सरकारी प्रतिभूतींचा बाजार म्हटलं जातंय. तर औद्योगिक प्रतिभूतींचा बाजार म्हणजे ज्या ठिकाणी औद्योगिक कंपन्यांच्या उद्योग समूहातील प्रतिभूतींची खरेदी विक्री केली जाते त्याला औद्योगिक प्रतिभूतीचा बाजार म्हटलं जातं. गुंतवणूकदाराच्या दृष्टीनं सरकारी प्रतिभूतीचा बाजार हा सुरक्षित मानला जातोय, तर औद्योगिक प्रतिभूतीचा बाजार हा असुरक्षित मानला जातो. सरकारी प्रतिभूती बाजारात जोखीम कमी असते, तर औद्योगिक प्रतिभूतीच्या बाजारात जोखीम जास्त असते. सरकारी प्रतिभूतीच्या बाजारामध्ये मिळणाऱ्या परतावाचं प्रमाण अत्यल्प असतंय, साधारणतः 5-6% दरम्यान, म्हणजे रिझर्व्ह बँक, केंद्र सरकार यांच्या धोरणानुसार याचा व्याजदर निश्चित होतो.
तर प्रतिभूतींचा बाजार हा सरकारी धोरणाबरोबरच व्यापारी बाजारात किंवा भांडवल बाजारात जी तेजी मंदीची आवर्तनं निर्माण होतात, ज्याच्यातून औद्योगिक प्रतिभूतीच्या बाजारामध्ये मिळणारा परतावाचं प्रमाण जास्त असतं. सरकारी प्रतिभूतीच्या बाजारात प्रामुख्याने व्याज रूपाने परतावा मिळतोय, तर औद्योगिक प्रतिभूतीच्या बाजारात प्रामुख्याने मिळणारा परतावा लाभांश स्वरूपात, व्याजाच्या स्वरूपात किंवा प्रतिभूतींच्या बाजार दरातील बदलाच्या स्वरूपात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात परतावा मिळतो. म्हणजे आपण वित्तीय बाजार या प्रकरणाचा जर अभ्यास केला तर वित्तीय बाजारामध्ये आपण पहिल्यांदा वित्तीय बाजार म्हणजे काय, वित्तीय बाजाराची वैशिष्ट्ये, त्यानंतर वित्तीय बाजाराचे घटक, महत्व, वित्तीय बाजाराचे प्रमुख दोन प्रकार, नाणे बाजार आणि भांडवल बाजार, या दोन घटकांचा अभ्यास केला. नाणे बाजारामध्ये नाणे बाजाराचा अर्थ, वैशिष्ट्ये, नाणे बाजारातील साधनांचा अभ्यास केला. आता साधनं यावर्षी पुरतं वगळलेले थोडंसं आपल्याला माहिती असावी म्हणून सांगितलं. त्यानंतर आपण भांडवल बाजाराचा अर्थ बघितला, भांडवल बाजाराच्या वैशिष्ट्यांचा अभ्यास केला, भांडवल बाजारातील साधनं बघितली, भांडवल बाजाराचे असणारे प्रकार, सरकारी प्रतिभूतीचा बाजार, औद्योगिक प्रतिभूतीचा बाजार, पुन्हा औद्योगिक प्रतिभूतीच्या बाजाराचे दोन प्रकार, प्राथमिक बाजार आणि दुय्यम बाजार. या घटकाचा अभ्यास आपण वित्तीय बाजार या घटकात केलेला आहे. या ठिकाणी तुमचं वित्तीय बाजार हा घटक संपलेला आहे.